खर्च गए मुंह में मिट्टी आती है. चांगले कपडे घाला, चांगले मोबाईल घ्या, उद्योग धंदे व्यवसाय करा, पण दारू पिऊ नका. सर्वांना माझी विनंती आहे की या देशाला पाकिस्तानपासून भीती नाही, बांगलादेशपासून भीती नाही, नक्षलवाद्यापासून भीती नाही, आतंकवाद्यापासून भीती नाहीये. या देशाला सर्वात मोठी भीती जर कशापासून असेल तर व्यसनापासून आहे. म्हणून तरुणांना माझी विनंती, जीवनामध्ये व्यसन करू नका. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, प्रत्येकानं आपल्या आई वडिलाची सेवा करा. मी नेहमी सांगतोय, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, आईमाझामायेचाSagar, दिला तिने जीवनाला आकार, तळपत्या उन्हात आणि रखरखत्या रानात, राहिली समाजासाठी तू ग कष्टाच्या घामात, कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास, ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास, आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. म्हणून प्रत्येकाला माझे हात जोडून विनंती दादा, प्रत्येकानं आपल्या आई वडिलाची सेवा करा. खूप गोड नियोजन तुम्ही सर्व मंडळी केलं मायबाप. एवढी थंडी असताना सुद्धा मंडप फुल झाला म्हणजे आपला कार्यक्रम सक्सेस झाला महाराज. ज्ञानोबराय तुकोबराय तुमच्याकडून धर्माची देशाची सेवा अशीच करून घेऊ. फक्त सर्वांना माझी विनंती आहे, मी जाता जाता फक्त एक विनंती करेल, एक भीक मागतो तुमच्या दरबारामध्ये, पैशाची भीक नकोय मला, फक्त तुम्ही आज संकल्प करा भोलेनाथाच्या समोर. भोलेनाथाने ज्या देवाचं चिंतन केलंय, दिवसातून कमीत कमी, जास्त नका, पण 11 माळी तरी रामकृष्ण हरी या मंत्राचा जप करा. आपला.